छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हिंदूदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंदे साहेबांचा आजच्या भव्य देवी अशा कलाद शुभारंभ लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो आणि बाळासाहेबांना पुण्यतिथीच्या दिवशी विनम्र अभिवादन करतो त्याला वंदन करतो आज इथे उपस्थित आपले मंत्री प्रताप सरनाईक खासदार नरेश मस्के आयुक्त राधामोहन विनोद शर्मा उर्वेश सरनाईक विन सरनाईक राजू भैर विक्रमताप सिंग सचिन मांद्रेकर पूजा अंगावकर निशा नार्वेकर या मांद्रे सर्व मान्यवर व्यासपीठावर आणि ज्यांनी हे कला आणि स्मारक बांधलं ते बांधकाम व्यावसायिक कोण येतो रमेश दावी त्याचे सर्व सहकारी यांचं देखील अभिनंदन करतो अतिशय उत्तम या ठिकाणी उत्कृष्ट असं काम त्यांनी केलेलं आहे आणि आज याच लोकार्पण झालेलं आहे खरं म्हणजे हे करा पाहताना साक्षात शिवसेना प्रमुखच समोर असल्याचा भाग झाला आणि नवीन नवीन या ठिकाणी पाहायला मिळाला दादरच्या चाळीचा देखावा देखील अतिशय हुबेहूब केला आणि तिथं खर म्हणजे खांडके बिल्डिंग मध्ये दादरच्या चाळीत गेल्यासारखा भास होतो कलाकार चांगला आहे आणि म्हणून पूर्वेश आणि वेंग तुमच्या फादरनी तिथे खरं साक्षर दादर उभा खरं म्हणजे बाळासाहेबांनी देखील यांच्याबद्दल उल्लेख केले आहे खर म्हणजे प्रताप सरनाईक यांनी निवडणुकीत देखील त्या ठिकाणी चांगलं के काम केलं अनेक अनेक उल्लेखनीय कामगिरी करून दाखवली पण खरं म्हणजे हे कलादारक उभा करून त्यांनी मग सांगितलं की आतापर्यंत जेवढे प्रकल्प आहे या सगळ्यात उजवा प्रकल्प कुठला असेल उत्तम प्रकल्प कुठला असेल तर हे कलादा आणि कलादा वारून सरनायकांनी मोठा प्रताप केला आहे असं साहेब पण बोलले महाराज आणि मी मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं म्हणजे मी जेव्हा तिकडे होतो सगळ्या आमदारांनी कार्यक्रमामध्ये प्रताप सरने यांनी माझ्याकडून जास्त सै केली आणि आता तेव्हा कसा सुरुवात करणार असना कारण पाहिजे त्यामुळे पण मला त्याचा अभिमान आहे की आज त्या सैचा उपयोग करून इथे बाळा साहेबांचं जीवंत स्मारक या ठिकाणी उभं केलं त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो मी मुख्यमंत्री असा इकडे आलो डीप क्लीन ड्राईव्ह साठी तेव्हा देखील इथं पाहणी करायला या कला मी आलो होतो आणि तेव्हा मला त्याचा ते भार झाला की चांगलं कला दालन या ठिकाणी होत आहे आणि हे कला दालन प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून झालेलं आहे आणि या शहरात मी जसं डीप क्लीन ड्राईव्ह केलं तसं प्रताप सरनाईक यांनी देखील या ठिकाणी डेव्हलपमेंटचा विकासाचा ड्राईव्ह मोठ्या प्रमाणावर घेतला केसेस त्यांचं मी स्वागत केलेलं आहे मी मगाशी म्हणालो की आंदोलनाच्या केसेस ज्या आहेत या आंदोलनाच्या केसेस शिवसैनिकाच्या वर असतील नसतील ना कोणावर असतील कारण शिवसैनिक मुळात अन्यायाविरुद्ध झळणार आहे बाळासाहेबांनी मगाशी म्हटलं की अन्याय झाला कोणी अंगावर आले की आम्ही शिंगवल घेतो आणि त्यामुळे केसेस ज्यांनी घेतलाय मनापासून अभिनंदन करतो त्यांना आणि म्हणून खर म्हणजे आज बाळासाहेबांचा पण बरेच लोक त्यांचा विचार आम्ही घेऊन पुढे चाललोय बाळासाहेबांचा विचार घेऊन आपण पुढे जातोय आणि म्हणूनच या महाराष्ट्राने आपल्याला स्वीकारलं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं आणि अडीच वर्ष जे मुख्यमंत्री असताना आपण काम केलं त्याचा उल्लेख मी स्वतः करू इच्छित नाही परंतु एवढे मोठे निर्णय आपण घेतले लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आज मिरा भाईंदर मध्ये देखील अनेक विकास प्रकल्प आपण आणले या ठिकाणी घरखर योजना असेल त्याचबरोबर वर्सोवा बांद्रा वर्सोवा वर्सोवा ते भाईंदर भाईंदर ते विरार विरार ते डारू हा सगळ्यात मोठा सीलिंग आपण करतोय आणि अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आज या ठिकाणी प्रकल्पांविषयी बोलायला गेलो खूप वेळ कमी पडेल आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले आणि ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या त्याच्या सगळ्यात महत्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मी आपल्याला सांगू इच्छितो तेव्हाही विरोध केला लोकांनी कोर्टात गेले इकडे गेले त्याच्यामध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न केला थांबवण्याचा प्रयत्न केला घालण्याचा प्रयत्न केला परंतु एकनाथ शिंदेने एका शब्द दिला की माघार नाही बाळासाहेब देखील म्हणायचे शब्द देताना दहा नाही शंभर वेळा विचार केला पण एका शब्द दिल्यानंतर पुन्हा माघार नाही हे बाळासाहेबांचे शब्द आहे आणि म्हणून में मैं तो एक कमिटमेंट करता नहीं और एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी निशंझा है तुम्हारा प्रत्यय महाराष्ट्राला लागू आलेला आहे कारण जे आपण बोलतो ते केलं पाहिजे जे होणार नाही ते आपण बोलायचं आणि म्हणून

लोकांच्या दारात जाऊन त्यांना मदत करणं देखील आपण दसरा त्यांना बोलवलं नाही त्याला आपण सांगितलं तुम्ही तिकडे थांबा आणि तिकडे लोकांची सेवा करा त्यांना मदत करा हे ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मंत्र मूलमंत्र आणि म्हणून पद येतात पद जातात सत्ता येते सत्ता जाते पण नाव गेलं की पुन्हा येत नाही आणि म्हणून शिवसेनेच्या नावाला जपा असं बाळासाहेबांनी मगाशी त्या त्यांच्या भाषणात आणि तोच आपण मंत्र घेऊन पुढे चाललोय पण आता बरेच लोक बाळासाहेबांचं नाव घेऊन स्टँड घेतात बाळासाहेबांचा काही लोक म्हणतात ब्रँड पण मी सांगतो एकच एकच ब्रँड आहे आणि ते नाव आहे बाळासाहेब ठाकरे बाकी जे काय आता झालं जेव्हा मी काय आज बोलू इच्छित नाही पण जे बोलताय त्याचा ब्रँड या जनता महाराष्ट्रातील जनता नक्की वाजवेल आणि त्यांना शेवटच्या स्टँडमध्ये येऊन पोहोचवल्याशिवाय राहणार नाही हा देखील विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो पण हे कलादालन अतिशय उत्तम झालेलं आहे अतिशय उत्तम हे कला दालन झालेलं आहे आणि अशा प्रकारचं काम कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक के यांनी केलं अनेक कामं त्यांनी केलेली आहे अनेक कामं केली परंतु त्यातलं असं हे अद्वितीय स्मारक या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देत असताना त्यांचा अभिनंदन करतो परिवहन खात्याची जबाबदारी मी त्यांच्याकडे दिलेली आहे मला अपेक्षित असलेले काम त्यांना मी सांगितलेलं आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये ही एस टी ही देखील लाईफ लाईन आहे गावागावात एस टी जाते आणि म्हणून एस टीच्या जा ज्या काही मागण्या आहेत अडचणी आहेत त्या देखील सोडवण्याचं काम आपण करतोय नवीन नवीन त्याच्यामध्ये अत्याधुनिक ज्या ज्या पद्धती आहेत व्यवस्था आहे टेक्नॉलॉजी आहे त्या आपण आणतोय आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर आज आपण पॉट टॅक्सी देखील परिवहन विभागाच्या माध्यमातून मुंबई बीकेसी मध्ये ठाण्यात मीरा भाईंदर मध्ये देखील पॉट टॅक्सी करतोय म्हणजे ट्रॅफिक कमी करण्यासाठी ती टॅक्सी वरून जाणार पुढल्या महिन्यात भूमिपूजन आहे पॉट टॅक्सी कधी तुम्ही जे जे काही नाही बघितलं ते तुम्हाला बघायला मिळणार मेट्रोची हो काम बंद पाहिली होती पण ती मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुरू केले कारशेडच काम बंद पाडलं ते चालू केलं अनेक विकास प्रकल्प पूर्वीच्या काळात बंद झाले पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे स्टे समिती हटवून टाकली कारण आपलं सरकार समिती सरकार नाही आपलं सरकार प्रगती सरकार आहे या राज्याची प्रगती आणि उन्नती या राज्यात सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी सर्व सर्व घटक ज्येष्ठांसाठी देखील इथं दालन केलंय मुलांसाठी दालन केलंय या ठिकाणी सगळे जे जे कोणी येतील ते मला वाटतं या ठिकाणी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या ज्या काही तेजस्वी भाषणामुळे इथून जतना जाताना प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारचे हे स्मारक आहे एमपीएससी साठी आपण देखील एमपीएससी युपीएससी साठी आपण केंद्र उघडले आणि आनंद गेर साहेबांनी चिंतामनराव देशमुख एमपीएससी आय एस प्रशिक्षण केंद्र उभं उभं केलं आणि शेकडो हजारो आय एस अधिकारी झाले आणि मीरा भाईंदर मध्ये देखील अशा प्रकारचं केंद्र उघडल्यामुळे भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये दाखल होणारे अनेक अधिकारी इथून मीरा भाईदर मधून देशाची सेवा करायला जातील हा देखील मोठा एक खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही मोठी अचीवमेंट आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन हे अतिशय स्मारक जे आहे कलादालन आहे इतर कला दालन आणि स्मारकापेक्षा वेगळं आहे इथं आल्यानंतर बाळासाहेबांचा इतिहास जो आहे तोही पाहायला मिळतोय खांडके बिल्डिंग दादर मधले माणसं जुनी पाहायला मिळत आहे ती भांडताना दिसत आहे आणि बोलताना दिसत आहे खऱ्या अर्थाने मुंबई मुंबई बाळासाहेब म्हणाले मराठी माणसाला ताट मानेने जगता यावं म्हणून शिवसेना उभी केली आणि हिंदुत्वाचा व्यापक विचार घेऊन घेऊन बाळासाहेब संपूर्ण देशामध्ये शिवसेना हे नाव जगभर देशभर पसरवण्याचं काम बाळासाहेबांनी केलं गर्व सेकॉम हिंदू आहे नारा देण्याची हिंमत साहेबांनी दाखवली बाळासाहेबांनी दाखवली आणि म्हणून अशा प्रकारचं स्मरक जे बोलायचे ते सडे तोड बोलायचे त्यांनी जाहीर भाषणामध्ये माझ्या नावाचा उल्लेख अनेक वेळा केला ते आपण भाषणात बघता त्या शिडीमध्ये आनंद दिगे साहेबांच्या तालमीमध्ये त्यांच्या म्हशीत काम करण्याची संधी त्यांच्या कार्यपद्धतीवर आज त्यांच्या कार्यपद्धतीवर चालण्याचं आपण काम करतोय आपल्याला अभिमान आहे आणि म्हणून आनंद दिगे साहेबांनी देखील हा संपूर्ण जिल्हा या जिल्ह्यामध्ये एकच जिल्हा नाही अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी शिवसेना वाढवण्याचं काम केलं तेच आपण पुढे नेतोय बाळासाहेबांनी त्याच्यामध्ये म्हटलंय की एकनाथने आणखी त्याच्यामध्ये भर घातली मला अभिमान आहे मला सार्थ अभिमान आहे की माझ्या सर्व सहकार्यांना सोबत घेऊन शिवसेना वाढवण्याचं काम करण्याची संधी मला मिळाली आणि या ठिकाणी शिवसेना बाळासाहेबांनी सांगितली माझी काँग्रेस होऊ देणार नाही माझं दुकान बंद करीन आणि जेव्हा हे घडलं तेव्हा बाळासाहेबांचा कडवट मावळा हा जागृत झाला आणि या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या धावणीला बांधलेली शिवसेना सोडवली धनुष्यबान सोडवला आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांचं राज्य आणलं आणि बाळासाहेबांचे विचार सगळीकडे आपण देशभरामध्ये दे पोचवतो याचा देखील अभिमान आणि म्हणून आज या ठिकाणी आणखी आपल्याला पुढचं पण तिथे थोडस पुढच्या भागात दाखवायला लागेल आणि म्हणून हे राज्य जे आहे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालतंय बाळासाहेबांच्या विचारांवर आपण पुढे चाललोय याचा देखील अभिमान आहे आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे कि आत्मविश्वास महत्वाचा आहे तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर जगाच्या पाठीवर कुठंही जा तुम्हाला मरण नाही आत्मविश्वास आणि जिद्द ही यशाच्या पायऱ्या आहे आणि यशाचा मूल मंत्र आहे आणि म्हणून आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात संघर्ष येत असतात आणि माझ्या देखील आयुष्यामध्ये अनेक चढ उतार आले अनेक संघर्षाचे काळ आले अनेक संकट आली अनेक दुःख आली परंतु न डगमगता बाळासाहेबांचे आणि आनंद दिगे साहेबांचे विचार आत्मसात करून हा तुमचा एकनाथ शिंदे शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झाला त्याच्या मागे बाळासाहेबांचे आशीर्वाद दिगे साहेबांची शिकवायला मला आनंद आहे कि अडीच वर्षाच्या काळामध्ये मला एवढे निर्णय घेता आले एवढ्या धाडसाने अनेक निर्णय आपण घेतले सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना न्याय देण्याचा आपण प्रयत्न केला या पुढेही तीच प्रक्रिया परंपरा पुढे न्यायची आहे या महाराष्ट्राला एक समृद्ध महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे हा महाराष्ट्र सगळ्या क्षेत्रात नंबर, नंबर एक आहे तो तसाच नंबर एक ठेवायचा आहे आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोदीजी आपल्या या महाराष्ट्राला देखील भरभरून योगदान सहकार्य करत असतात डबल इंजिनच सरकार आपण या ठिकाणी चालवत होतो आणि म्हणून बिहारमध्ये देखील आपण पाहिलं की बिहारमध्ये देखील मी गेलो होतो प्रचाराला मी जिथं गेलो ते सगळे उमेदवार निवडून आले अगदी भरघोस मताने जा जाताहू जीत आता हूं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली शिवसेना आहे हे आपलं कुटुंब आहे आपला परिवार आहे आणि म्हणून या परिवारामध्ये इथं कुणी मालक नाही कुणी नोकर नाही हे कार्यकर्ते आपण आहोत आणि हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि म्हणून आपण या शिवसेनेमध्ये कार्यकर्त्याचा मान सन्मान वाढवणारा हा पक्ष आहे कार्यकर्त्याचा मान सन्मान वाढवणारा शिवसैनिक हाच आपला बॅकबोन आहे कणा आहे शिवसैनिक आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे या शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं कुठलं पद असेल मानाचं तर ते शिवसैनिक हे पद आहे असं बाळासाहेब सांगायचे आणि तेच आपण करतो आहे आणि म्हणून बाळासाहेबांनी केलं ते, ते तोच धागा पकडून आपण तोच मार्ग पुढे नेतो आहे त्यांचे विचार पुढे नेतोय अन्यायाविरुद्ध पेटायला बाळासाहेबांनी शिकवलं आणि म्हणून मी आठवण करून देतो मी एकदम सुरू झालो की मागे फिरत नाही मी जाताना देखील मला अनेक फोन आले कुठे चालला मला सरळ मार्ग आहे हायवे दिसतोय कुठे जातोय माहीत नाही पण पुन्हा परत येणार नाही ना सरळ मार्गाने जाणार आणि सरळ मार्गाने गेलो तुमचा एकनाथ शिंदे असा लपून चपून गेला नाही तुमच्या इथूनच गेला इथं थांब tangent ए मै लपाचे पेते काम आपण नाही करत त्याला देखील काळजी लागत वागाचं ते माझ्याकडे आहे आणि म्हणून आणि बाळसाहबानी लाखों करोडो शिव सैनिकांची फौज उभी केली त्याच्यातलाच एक कडवट मावळा हा तुमच्या समोर आज उभा आहे एकनाथ शिंदे असे <प्थाँगा> कडवट मावळे आपण बाळासाहेबांनी हजारो लाखो तयार केले आणि प्रत्येक जण आपापल्या परीने काम करतो आहे पूर असेल आपत्ती असेल मगाशी बाळासाहेब बोलले बाळासाहेब इथं बोलले तुम्हाला भाषण ऐकायला मिळेल बाळासाहेब पुन्हा आपल्यात अवतरलेत आपल्याशी बोलताय हा हे यामुळे पुन्हा आपल्याला प्रेरणा ऊर्जा मिळणार आहे आणि ते सांगतायत जिथे आपत्ती तिथे शिवसेना जिथे संकट तिथे शिवसेना हे धोरण घेऊन आपण पुढे जातो आणि म्हणून कोल्हापूरचा पूर सांगलीचा पूर इर्षाळ दुर्घटना का केरळचा पूर उत्तराखंडचा पूर सगळीकडे आपण गेलो पहिल महाड चिपळूणचा पूर गाव मध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप आतंकवादी पाकिस्ताना केला त्याला तर धडा आपल्या लष्कराने शिकवला पण मी तर थांबलो नाही पाच विमान घेऊन तुमचा एकनाथ शिंदे तिथे पोहोचला आणि महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना आणि <laughs> एअरपोर्टला प्रताप सरनाईक यांच्या लक्झरी गाड्या एस टी एअर कंडिशन एसटी गाड्या उभ्या होत्या त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं ही शिवसेना आहे शिवसेना आणि म्हणून शिवसेना ज्या वेगाने जाती आहे आज किती लोक आपल्या सोबत येत आहेत किती इतर पक्षातले लोक शिवसेनेमध्ये काय येत आहेत का, का शिवसेना दिलेला शब्द पाळते शिवसेना एक परिवार म्हणून वागवते इथ नोकरासारखं कोणाला वागवत आहे बाळासाहेब आपल्या सहकार्यांना सवंगडी समजायचे पण काही लोक आपल्या सवंगण्याना घरगडी समजतात हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे आणि आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की बाळासाहेब सतरा ला आपल्या आपल्यातून गेले परंतु बाळासाहेब शरीराने आपल्यात नसले तरी सुद्धा त्यांचे विचार आपल्यामध्ये आहेत त्यांचा विचार आजही जिवंत आहेत आणि ते प्रेरणा आपल्याला देत राहतील ऊर्जा आपल्याला मिळत राहील आणि अशा प्रकारचे जे स्मारक आणि कल कला झाली ते इथं जिवंत बाळासाहेब या ठिकाणी आपल्याशी बोलताना दिसतील आणि म्हणून याची आवश्यकता आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार जे आहेत हे अजरामत झालेले आहेत आणि म्हणून आज मी जास्त काय कोणावर राजकीय बोलू इच्छित नाही परंतु बाळासाहेबांचा आवाज आणि त्यांचे विचार ऐकताना मनामध्ये एक शरा शरीरावर खऱ्या अर्थाने रोमांच उभे राहिले होते एक आपल्याला दैवरून आल्यासारखं वाटलं प्रत्येकाला की बाळासाहेब पुन्हा अवतरले बाळासाहेब आपल्याशी बोलताय हा अनुभव आणि हा भास हा फार महत्वाचा आणि ज्यांनी ते केलेलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो कोणी कुलकर्णी नितीन कुलकर्णी दीपक खांबेल मुग्धा पत्की यतीन जाधव या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो खांबेल तुमचं अभिनंदन अभिनंदन करतो तुम्ही बाकी कामात पण हुशार आहेत आणि याच्यात पण म्हणजे विकास कामामध्ये अरे काम फास्ट करणारा माणूस अधिकारी त्याचं अभिनंदन करायला नको मला ते रस्त्यात तिकडे भेटले होते आपला रस्ता, हो रस्ता दुरुस्तीच्या वेळेस झालं सांगितल्या सांगितल्या आयुक्त आयुक्तांच्या ता सगळ्यांनी ते केलं आणि म्हणून असे अधिकारी आपल्याला पाहिजेत आणि असे आमदार पण पाहिजेत की रस्त्यावर उतरून लोकांना मदत करणारे मंत्री झाले तरी सुद्धा या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदतीचा हात द्यायला ते गेले होते कारण त्यांना माहीत आहे त्यांच्या पक्षाचा प्रमुखच हा लोकांमधला आहे सर्व सामान्य माणसाला न्याय देणारा आहे घरात बसणार नाही तर लोकांच्या दारात लोकांच्या बांधावर जाणार आहे संवाद साधणार आहे इथं फेसबुक लाईव्ह चालत नाही फेस टू फेस आवश्यक आहे फेस टू फेस कोविड मध्ये देखील काम जे केलं आपण सगळ्यांना माहीत आहे कोविड मध्ये आपल्या एक नगरसेवकाचा मृत्यू झाला मदत करताना आपल्या असे अम, अनेक कार्यकर्ते कोविड मध्ये मदत करताना करता सेवा करताना आपल्याला सोडून गेले त्यांचा त्याग आपण कधी विसरता येणार आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की बाळासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला महाराष्ट्र धर्म वाढवायचा आणि बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं बाळासाहेब म्हणजे आपले श्वास बाळासाहेब म्हणजे आपलं प्रेम आणि त्यांचं काय होत प्रभुरामाचा भगवा हिंदुत्वाचा भगवा ही शान बाळासाहेबांनी जपली हा स्वाभिमान बाळासाहेबांनी जपला तोच आपल्याला जपायचा आहे वाढवायचं आहे पुढे न्यायचा आहे आणि म्हणून विकास करत असताना या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे या ठिकाणी विकास करत असताना अशा प्रकारची धालणं ही देखील आवश्यक आहे आणि इथं प्रेरणा ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून बाळासाहेबांच्या सगळ्या आठवणी बाळासाहेबांच्या त्या काळचे फोटो हे सगळं संग्रहित करून या ठिकाणी लोकांना ते दाखवणार आहे याच्यामध्ये आणखी काय काय नवीन नवीन देखील आपल्याला करता येईल ते दे देखील आपण केलं पाहिजे साक्षात बाळासाहेब इथं अवतरले अशा प्रकारच्या लोकांमध्ये मनामध्ये त्यांच्या भावना निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आणि या सगळ्यामुळे डेव्हलपमेंट आहे रस्ते होत आहेत क्लस्टर होईल पाणी योजना होतील आणखी काय काय होईल परंतु हे कला दालन जे आहे येणाऱ्या नव्या पिढीला प्रेरणादायी ठरल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी करतो आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये बाळासाहेब म्हणाले मगाशी की विचारांची कधी तडजोड करू नका विचारांची कधी प्रतारणा करू नका आणि म्हणून आम्ही विचारांची तडजोड न केली नाही सत्ता सोडून गेलो सत्तेवर पाणी सोडून गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असलेलं सरकार आम्ही आणलं आणि लोकांनी ते स्वीकारलं तुम शिवसेनेचे ऐंशी जागा लढलो आपण आणि साठ जागा जिंकलो एवढा मोठा स्ट्राइक रेट आपण कधी पाहिला नाही हे बाळासाहेबांचे आशीर्वाद आणि सर्वसामान्य लोकांच्या आशीर्वाद आहे आणि म्हणून मी दैसर टोल ना का याच्या तैसर टोल नाका स्थलांतरित करायचं नाही ट्रॅफिक आणि टोल नाका लोकांचं जे खऱ्या अर्थाने गैरसोय दूर करण्याचं जे जे काही काम करायचं असेल जे जे काही निर्णय घ्यायचे असतील हा एकनाथ शिंदे ते निर्णय घेतल्याशिवाय थांबणार नाही कारण आपल्याला माहित आहे की आम्ही योजना भरपूर केल्या सगळं केलं सगळं केलं गाड्यांच्या ज्या काही रांगा लागायच्या लोक म्हणायचं आमच्यासाठी काय मग शेवटचा मास्टर स्ट्रोक तुमच्या एकनाथ शिंदेने मारला तो सगळे एंट्री पॉईंट मधले सगळे टोल नाके आपण बंद केले खाजगी गाड्या त्याच्यातून आपण सगळ्यांना सूट दिली कारण त्यांना पैसे भरायचा प्रॉब्लेम नव्हता रांगा लागायचा एवढा आणि तो त्रास होता आणि म्हणून हा देखील त्यामुळे जे काय गैरसोय होतील ती देखील आपण दूर करू पुन्हा एकदा मी आपल्याला एवढंच सांगतो की हे परिवार आहे आपला आणि बाळासाहेबांचं हे कला दालन इथं उभं राहिलेलं आहे आणि हे कला दालन आतापर्यंत प्रताप सरनाईक यांनी शेकडो हजारो कोटीची कामं केली असती माझ्याकडून भरपूर पैसे घेतले त्यांनी <laughs> पैसे घेतले ते विकास कामांसाठी पण त्या सगळ्यातलं नंबर एकचं काम कुठलं असेल हे बाळासाहेबांचं स्मारक आणि कला आणि म्हणून जय श्रीराम बोलले जय श्रीराम बोलायलाच पाहिजे कारण जो नाही राम का नाही काम का आणि <laughs> म्हणून तुम्हाला मी सांगतो बाळासाहेबांचं स्वप्न होत अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर बांधायचं झालं प्रधानमंत्री मोदयाने पूर्ण केलं आणि मग अयोध्येत राम मंदिर झालं आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो वंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराज